तर नमस्कार दिव्यांग मित्रांनो, आपण ज्या गोष्टीची वाट बघत होतो तो GR आलेला आहे. तो GR म्हणजे कशाचा, तर तुम्ही थंबनेलवरून बघितलं असेल आणि तुम्हाला मी एकदा आणखी सांगतो की तो GR म्हणजे जो आपल्याला पेन्शन वाढबद्दल होता GR. आपला 1000 रुपये पेन्शन वाढ होतं, ते म्हणजे पहिले आपल्याला 1500 रुपये पगार होता, आता 2500 रुपये झालेला आहे. त्याचाच हा GR आहे. तर सर्व GR तुम्ही पाहावा आणि ऐकावा. आजच मला GR आला आहे आणि मी सर्वांसोबत हा शेअर करतो. तर तुम्ही बघू शकता, संजय गांधी निराधार अनुदान योजना व श्रावणबाळ सेवा राज्य निवृत्ती वेतन योजना अंतर्गत दिव्यांग लाभार्थ्यांचे अर्थसहाय्य रुपये 1500वरून 2500 रुपये इतकी करण्याबाबत. म्हणजे जे आपल्याला दिव्यांगांना पहिले पेन्शन होतं 1500 रुपये, ते 2500 रुपये झालं, असा हा GR आहे. महाराष्ट्र शासन सामाजिक न्याय व विशेष सहायता विभागाकडून हा GR आपल्याला आलेला आहे. तुम्ही तारीख पण इथं बघू शकता, 15 सप्टेंबर 2025 ही तारीख आहे. त्यानंतर समोर बघूया प्रस्तावना काय म्हणते. तर प्रस्तावना बघून घ्या. संजय गांधी निराधार अनुदान योजना व श्रावणबाळ सेवा राज्य निवृत्ती वेतन योजना अंतर्गत दिव्यांग लाभार्थ्यांना मिळणाऱ्या अर्थसहाय्यात वाढ करण्याबाबत मान्य लोकप्रतिनिधी, विविध दिव्यांग संघटना व स्वयंसेवी संस्था यांच्या माध्यमातून शासनाकडे वारंवार मागणी व पाठपुरावा करण्यात येत आहे. या संदर्भात सन 2025-26च्या पावसाळी अधिवेशनामध्ये शासनातर्फे संजय गांधी निराधार अनुदान योजना व श्रावणबाळ सेवा राज्य निवृत्ती वेतन योजनेतील पात्र दिव्यांग लाभार्थ्यांचे अर्थसहाय्य 1500 रुपयेवरून 2500 रुपये इतके करण्याबाबतची घोषणा करण्यात आली आहे. त्या अनुषंगाने सदरून योजनेअंतर्गत पात्र दिव्यांग लाभार्थ्यांना देण्यात येणारे अर्थसहाय्य रुपये 1500 रुपयेवरून 2500 रुपये इतके करण्याची बाब शासनाच्या विचारधारात होती. त्या अनुषंगाने दिनांक 3/9/2025 रोजीच्या मंत्रिमंडळ बैठकीत मान्यता मिळाल्यानुसार खालील निर्णय घेण्यात येत आहे. तर मित्रांनो, हा GR म्हणजे जे संजय गांधी निराधार अनुदान योजना आहे आणि श्रावणबाळ राज्य निवृत्ती वेतन आहे. तर यामधून लोकप्रतिनिधी असते, दिव्यांगाच्या विविध संघटना असते, स्वयंसेवी संघटना असते आणि म्हणजे आपण त्यांना मागत होतो का दिव्यांगांची पेन्शन वाढ झाली पाहिजे. तर आता पावसाळी अधिवेशन होतं, या बैठकीत असे मान्य झाली की आता दिव्यांगांना 1500वरून 2500 रुपये इतकी पेन्शन करण्यात आली आहे. तर शासन निर्णय काय म्हणते ते पण बघून घ्या. संजय गांधी निराधार अनुदान योजना व श्रावणबाळ सेवा राज्य निवृत्ती वेतन योजनेतील दिव्यांग लाभार्थ्यांचे मासिक अर्थसहाय्य वेतन पहिले 1500 रुपये होते, तर आता 2500 रुपये करण्यात याद्वारे शासन मान्यता देत आहे. दुसरं म्हणजे विशेष सहायता योजनेतील लाभार्थ्यांना अर्थसहाय्याचे वितरण सर्वसाधारण, अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती प्रवर्गासाठी करण्यात आलेल्या मंजुरी तरतुदीमधून करण्यात येईल. सदर अर्थसहाय्य वाढ ही संजय गांधी निराधार अनुदान योजना, श्रावणबाळ सेवा राज्य निवृत्ती वेतन योजना, इंदिरा गांधी राष्ट्रीय वृद्धापकाळ निवृत्ती वेतन योजना, इंदिरा गांधी राष्ट्रीय विधवा निवृत्ती वेतन योजना, इंदिरा गांधी राष्ट्रीय दिव्यांग निवृत्ती वेतन योजना या योजनेतील सर्व दिव्यांगांना लाभार्थ्यांना लागू राहील. म्हणजे मित्रांनो, तुम्ही बघू शकता इथं यांनी कोणाकोणाला हे पैसे मिळणार आहे दिव्यांगांना, तर संजय गांधी निराधार योजना, श्रावणबाळ, तसंच इंदिरा गांधी राष्ट्रीय वृद्धापकाळ, इंदिरा गांधी विधवा, इंदिरा गांधी राष्ट्रीय दिव्यांग यांना ही योजना लागू राहणार. विशेष सहायता योजनेतील लाभार्थ्यांना अर्थसहाय्याचे वितरण DBT पोर्टलद्वारे थेट त्यांच्या आधार संलग्न खात्यात करण्यात येईल. म्हणजे आता जे DBTला खातं असन, ज्यांचं DBT link असन, त्यांच्या खात्यावर ॲटोमॅटिक आपले पैसे येणार. म्हणजे ज्यांचं असं तुम्ही समजू शकता, ज्यांचं आधार कार्ड बँकेला लिंक आहे त्यांच्या अकाउंटवर डायरेक्ट पैसे येणार आहे. सदरील वाढ ही माहे ऑक्टोबर 2025पासून लागू होईल. म्हणजे पुढच्या महिन्यापासून आपल्याला हा GR हा लागू होणार आहे. आपण किती दिवसाचं झालो दिव्यांग सर्वे, ह्याच गोष्टीची वाट बघत होतो की हा GR कधी निघणार आहे, कधी निघणार आहे. तर ही खुशखबर सर्व दिव्यांग मित्रांना तुम्ही सांगा. सदर शासन निर्णय महाराष्ट्र शासनाच्या तुम्हाला साईटवर मिळून जाईल. त्यांचा संकेतांक नंबर पण आपल्याला दिलेला आहे आणि डिजिटल स्वाक्षरीने साक्षांकित करून काढण्यात येत आहे. महाराष्ट्र राज्यपाल यांच्या आदेशानुसार आणि नावाने हा GR आहे मित्रांनो. आणि हा व्हिडिओ जेवढा जास्त शेअर करण्यात येईल तर शेअर करा मित्रांनो, कारण की ही अत्यंत महत्त्वाची खुशखबर आहे. आणि मित्रांनो, तुम्हाला या GRमध्ये काही समजलं असेल ते पण सांगा आणि तुम्हाला GR पाहिजे असेल तर आपल्या टेलिग्राम चॅनलवर तुम्हाला हा GR मिळून जाईल. धन्यवाद मित्रांनो.